17 वर्षानंतर भारताने हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. सगळ्या भारतीयांना आनंद आहे, कारण 2014 आणि 2023 मध्ये फायनलला आपण त्या ठिकाणी हारल्यानंतर भारतीयांना जे दुःख झालं होतं, त्या सगळ्या दुःखावर काल एक प्रकारे फुंकर मारण्याचं काम झालेलं आहे. आणि ज्या प्रकारे आपली टीम काल खेळली, सगळ्यात महत्वाचं काल त्या ठिकाणी विराट कोहली यांची जी इनिंग होती ती मला असं वाटतं की काल त्यांनी या फॉर्मॅटमधनं रिटायरमेंट घोषित केली आहे, पण यापेक्षा अत्युच्च शिखर हे दुसरं असू शकत नाही. आणि त्यासोबत सूर्यकुमार यादव यांनी जो कॅच पकडला तो देखील मला असं वाटतं की एक प्रकारे गेम चेंजर होता. बुमराची बॉलिंग असेल, हार्दिक पंड्याची असेल, एकूणच आपल्या टीमने एक नवीन रेकॉर्ड केला. पूर्णपणे या ठिकाणी अपराजित आपली टीम या वर्ल्ड कपमध्ये राहिली आणि म्हणून भारतीय टीमचं, कॅप्टन रोहित शर्मा आणि सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
हो, आगामी काळात जसा टीम इंडियाने खेळ केला, आगामी काळात आपण कसा खेळ करणार आहे विधानसभेसाठी?
आमचा खेळ देखील तसाच राहणार आहे. विधानसभेची मॅच ही आमची महायुती जिंकेल, त्या दिशेने आम्ही अग्रसर झालो.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.